हाय. एकदा काय झालं, मी माझ्या मित्राच्या घरी गेलो तर त्याची आई आणि त्याचे वडील एका कार्यक्रमाला जात होते. तर अचानक त्याची आजी बोलली की माझ्या मुलीला तुम्ही चांगली साडी का नेत नाही? या विषयावर माझ्या मित्राची आई ओरडली आपल्या सासूवर आणि म्हणाली की तू पण अशी कोणती साडी मला घेतलीस? म्हणजे एक वादाचं तिनं तिला उत्तर दिलं. ठीक आहे, म्हणजे एक प्रश्न विचारला तिला, त्याच्यामध्ये वाद निर्माण होऊ शकत होता, कारण की माझ्या मित्राची आई जोरात बोलली, परंतु त्या आजीने शांतता घेतली, म्हणजेच त्याच्यावर तिला तिने काही प्रत्युत्तर दिला नाही, ते शांत राहिली आणि जो होणारा जो वाद होता तो तिथंच थांबला. म्हणजे घरामध्ये जर सासु आणि सुन जर असेल तर त्यांच्यामध्ये जर वाद नको व्हायला पाहिजे असेल तर दोघांपैकी एकाने जर समजूतदारपणा घेतला किंवा दोघांनी जर समजूतदारपणा घेतला तर घर आपलं स्वर्गाप्रमाणे होईल. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. समोरच्या व्हिडिओ आपण पाहूया काहीतरी नवीन.